या बाजूला या. ए खूप आलाय थांबलेले एक नंबर तासात. ओमकार या बाजूला. पट्टी दिसली पाहिजे. कोण होणार आठवा गुलालाचा मानकरी? कुणाच्या नशिबी महाराष्ट्र केसरीचा गुलाल? गाड्या सुटल्या आणि रणा संग्राम चालू झाला. कोण होतोय आठवा गुलालाचा मानकरी? लढत चालू आहे. सुंदर अशी लढत आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारणार? पड्याळ चिमण्या आणि साई, आड्याळ बकासूर आणि रायफल. अतिशय सुंदर आणि नीर विवाद वर्चस्व हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र. डोळ्याचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली. पाड्याला होता चिमण्या आणि साई, आड्याला होता रायफल आणि बकासूर.
राहुल अप्पा.
महाराष्ट्रातील बैलगाडी क्षेत्रातील श्रोते मंडळींच्या मनातली लढत आत आठव्या सीमेत पाहायला मिळाली आणि लढत झाली आणि खऱ्या अर्थानं कदमवाडीकरांच्या मैदानात मायबाप जनतेच्या डोळ्याचं पारणं फिटलं.